राहुल गांधी यांनी प्रचाराच्या अगदी शेवटच्या टप्प्यात पत्रकार परिषद घेऊन गौतम अदानी आणि नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार पोस्टर हल्ला केला. त्याचं झालं असं की राहुल गांधींनी पत्रकार परिषदेत मध्येच खुर्चीवरून उठून मंचावर एक तिजोरी आणली. या तिजोरीवर मोदी यांनी दिलेला "एक है तो सेफ है" हा नारा लिहिलेला होता. थोड्या वेळानंतर राहुल गांधी यांनी स्वतः ही तिजोरी उघडली आणि त्यातील गौतम अदानी आणि नरेंद्र मोदी यांचा समोरासमोर असलेला फोटो दाखवला. मोदींनी महाराष्ट्रातल्या विजयासाठी दिलेला नारा अगदी योग्य आहे, "एक है तो सेफ है". पण नेमकं कोण एक है आणि कोण सेफ है हे मात्र मोदीजी यांनी सांगायला हवं होतं, असंही राहुल गांधी यावेळी म्हणाले. या फोटोच्या माध्यमातून "एक है तो सेफ है" या नाऱ्याचा अन्वयार्थ जणू काही राहुल गांधी यांनी सर्वांसमोर उलगडून सांगितला. एवढा एकच फोटो नाही तर यासोबत धारावीचा नकाशाही त्यांनी सर्वांना उंचावून दाखवला. धारावी पुनर्विकास प्रकल्पासाठी अदानी समूहाला दिलेल्या कॉन्ट्रॅक्टमुळे हा विषय विरोधकांनी वेळोवेळी उचलून धरला होताच. पण अदानी यांच्याविषयी राहुल गांधी यांना इतका राग का आहे की पत्रकार परिषदेत अशा पद्धतीने राहुल गांधींनी हा राग व्यक्त करावा? जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. राहुल गांधींच्या रागाचं कारण आहे ते म्हणजे सत्तेवर असलेले नरेंद्र मोदी आणि अदानी यांचे हितसंबंध. हे हितसंबंध समोर आले ते हिंडेनबर्ग रिपोर्ट नंतर. गेल्या वर्षी लोकसभेत हिंडेनबर्ग रिपोर्ट नंतर अदानी ग्रुपचा समोर आलेला घोटाळा राहुल गांधींनी संसदेत मांडला. ते भाषण बरंच गाजलंही. हिंडेनबर्ग रिसर्चने अदानी समूहावर आरोप केले तेव्हा हिंडेनबर्ग रिपोर्टला कोणत्याही कोर्टात चॅलेंज करावं असं आव्हान दिलं गेलं होतं. हे आव्हान अदानी उद्योग समूहाने स्वीकारलं नाही. अदानीच्या चौकशीसाठी समिती नेमण्यात यावी या मागणीचा देखील सरकारनं विरोध केला. ती मागणी फेटाळून लावली. अदानीची चौकशी करणाऱ्या सेबी अध्यक्षा madhabi buch यांच्यावर हिंडेनबर्गने आरोप केल्यानंतर परत एकदा काँग्रेस आणि इंडिया आघाडीच्या खासदारांनी संयुक्त संसदीय समितीची मागणी केली. ती मागणी सुद्धा सरकारनं फेटाळून लावली. सरकार अदानीच्या चौकशीसाठी समिती नेमण्यात विरोध का करतंय, त्यावर काही उत्तर का देत नाहीये, असा सवाल विरोधकांनी अर्थात काँग्रेसने उपस्थित केला होता. ही संसदीय समिती म्हणजेच जॉईंट पार्लमेंटरी कमिटी JPC. या कमिटीमध्ये सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या सदस्यांचा सहभाग असणं आवश्यक असतं आणि सरकार या समितीला विरोध करत विरोधकांच्या प्रश्नांना नाकारत राहिल्यानं इथूनच अदानी प्रकरणाची सुरुवात झाली. त्यानंतर एक एक करत मोदी यांनी अदानी यांना कशा पद्धतीने वाट मोकळी करून दिली यावर काँग्रेस पक्ष बोलत राहिला. त्यावेळी अदानी आणि मोदी यांचा विमानात एकत्र बसलेला फोटो सुद्धा बराच व्हायरल झाला होता. तेव्हापासून मोदी आणि अदानी यांच्या मैत्रीच्या बऱ्याच चर्चा सुरू झाल्या होत्या. त्या चर्चेला राहुल गांधी यांनी पुन्हा एकदा मंचावर आणलं. 2 दिवसांवर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राहुल गांधी यांनी पुन्हा एकदा मोदी आणि अदानी या विषयावर हल्लाबोल करत सरकार आणि अदानीसारख्या बड्या उद्योगपतींमुळे महाराष्ट्राच्या जनतेचं आणि विशेषतः तरुणांचं होत असलेलं नुकसान यावर पत्रकारांना उत्तरं दिलीत. त्यातला महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे धारावी पुनर्विकास प्रकल्प.
धारावी प्रकल्पाला विरोध करण्याचं कारण फक्त अदानी समूहाला दिलेलं कॉन्ट्रॅक्ट नाही, तर अनेक कारणं आहेत. त्यातलं एक महत्त्वाचं कारण म्हणजे माधवी बुच प्रकरण. हिंडेनबर्गने त्यांच्यावर केलेले आरोप आणि धारावी प्रकल्पाशी असलेले त्यांचे अप्रत्यक्ष संबंध. तो संबंध असा की ब्लॅकस्टोन नावाची एक कंपनी आहे, त्याच्या सल्लागारपदी जे नियामक मंडळ आहे अर्थात सेबी, त्याच्या प्रमुखपदी माधवी बुच यांचे पती आहेत. माधवी बुच देखील सल्लागार मंडळात आहेत. त्या फर्मकडून बुच यांनी देखील वेळोवेळी पैसे घेतलेले आहेत. या फर्ममार्फत रिअल इस्टेट कंपनी चालवलेली आहे. त्याचे कन्सल्टंट बूच यांचे पती आहेत. ती फर्म अदानीमार्फत भारतात काम करते आणि धारावी प्रकल्पापासून या कामाला सुरुवात झाली आहे. महाविकास आघाडीच्या संयुक्त जाहीरनाम्यासोबतच काँग्रेसने मुंबईकरांसाठी खास असा मुंबईनामा घोषित केला आहे. त्यामध्ये काँग्रेसने धारावी पुनर्विकासाचं आश्वासन दिलंच, पण सोबतच याविषयी जोडलं गेलेलं नाव म्हणजे अदानी यांना धारावीच्या विकासाचं देण्यात आलेलं कंत्राट मात्र रद्द करण्यात येणार असल्याचं या मुंबईनामामध्ये काँग्रेसने नमूद केलं आहे. त्यासोबतच या प्रकल्पामध्ये 500 चौरस फुटांचं ज्यांचं घर आहे आणि लघु किंवा मध्यम उद्योग आहेत त्यांनाही प्रकल्पात जागा देण्यात येईल असं काँग्रेसनं या मुंबई नामामध्ये नमूद केलंय. धारावीचा नकाशा दाखवल्यानं राहुल गांधींनी मुंबईकरांच्या प्रश्नांना या सगळ्यांसमोर आणलं. धारावीची जमीन ही तिथं राहणाऱ्या स्थानिक लोकांची जमीन आहे. गेली कित्येक वर्ष हे लोक तिथं राहत आले आहेत. हा प्रदेश लघु आणि सूक्ष्म उद्योगांचे प्रमुख केंद्र आहे. अनेक लोक इथं काम करतात. मॅनग्रोव्हच्या जंगलाची जमीन सुद्धा बळकावली जाते. हे सर्व काही एका व्यक्तीची मदत करण्यासाठी केलं जातंय आणि हेच आम्हाला खटकतंय. सर्व राजकीय यंत्रणा फक्त एका व्यक्तीला मदत करण्यासाठी प्रयत्न करते असं राहुल गांधी यावेळी म्हणाले. अदानी आणि मोदी एकत्र मिळून मुंबईच्या लोकांच्या विरोधात निर्णय घेतायत असा दावा सुद्धा त्यांनी केला. तेव्हा आता अदानी आणि थेट सरकारी संस्था यांचे लागेबांधे समोर आणण्यासाठी राहुल गांधींची पत्रकार परिषदेत त्यांनी खेळलेली खेळी भाजपच्या किती पथ्यावर पडते ते आपल्याला लवकरच कळेल. पण हे सगळं झालं ते राहुल गांधींच्या पत्रकार परिषदेत. या सगळ्याला प्रत्युत्तर देताना भाजपवर केलेल्या आरोपांचं विनोद तावडे यांनी खंडन केलंय. त्यांनीही पत्रकार परिषद घेतली आणि काँग्रेसवर टीका केली. राहुल गांधींनी फक्त अदानी यांच्या फायद्यासाठी धारावी प्रकल्प पुढे आणला असा आरोप केला होता. त्यावर उत्तर देताना उलट काँग्रेसच्या काळातच अदानीचा विकास झालाय आणि आता धारावीचा विकास झालेला राहुल गांधी यांना पाहवत नाहीये आणि म्हणूनच आता अदानी समूहाला दिलेला कॉन्ट्रॅक्ट राहुल गांधी यांना कॅन्सल करायचा आहे असं तावडे या परिषदेत म्हणाले. तर भाजपच्या चर्चेत असलेल्या नाऱ्याला अजून थोडं विस्तारून एक है तो सेफ है, राहुल गांधी फेक है असा नारा आता भाजप पसरवू पाहत आहे. देशपातळीवर चाललेल्या या घडामोडींचा परिणाम राज्यातल्या अर्थकारणावर तर होतोच, पण निवडणुकांवर त्याचा काय परिणाम होतोय ते येणाऱ्या विधानसभेच्या निकालात स्पष्ट होईलच. याविषयी तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.